मित्रांनो, पोपटी लावायचा प्लॅन चालू आहे. भाजी सगळं घेतलंय आम्ही, शेंगा घेतलेत, टॅमॅटो, बटाटे, आता चिकन आणि अंडी घ्यायचे आहेत. आणि हा मडका घेतलाय दापोलीला थांबलो मार्केटला आम्ही. चिकन आणि अंडी घ्यायचे आहेत. हा दापोलीचा मार्केट आहे. चला अजून काय काय वस्तू लागणार आपल्याला जमा करायचं काम चाललंय. चला बघूया आणखीन काय काय भेटतंय. मित्रांनो, आता आपण घरी चाललो आहे, जे खरेदी करून आणि फिरून आल्याच्या नंतर, आणि रात्री आपल्याला पोपटी लावायची.
आम्ही टाकतो.
हो ठीक आहे, 2 मिनिटं.
हे टाकू.
हां चला, तयारी पोपटीची करतोय. सगळं चिकन वगैरे बारीक कापून मॅरिनेट मस्तपैकी तयारी चालली पोपटीची आणि कबाब.
पेस्ट
बस झाली ना, किती लागले?
कोण कोण
तीन टाकू.
काही पण भरपूर आहे.
बोल ना.
आवाज आणलं ना.
नाही आणलं तेवढं.
तर आता आतमध्ये येतो. गुड्डू गुड्डू, जरा घरी फोन लाव तुझा.
हे बरोबर आहे ना बघ.
लागेल तेवढा ना. मिरची नाही आणलं ना, हिरव्या मिरची थोड्या.
बाबा रसाला पण टाकायचं.
काय ते सगळं एकत्रच आता.
काय नंतर आणतो परत फ्राय पाहिजे
थोडासा ठेव फक्त वरून टाकायला.
हे डायरेक्ट बनवणार ना?
हो सांगतो तुला.
हा,
कांदा टोमॅटो
पोपटीचं वेगळं आणि रसाचं वेगळं.
रशाचं वेगळं.
मग हे डायरेक्ट बनवणार ना, थोडं ठेव.
थोडं ठेव साईडला. हा बस बस बस.
बस की हळद बस.
ओके.
हे कसं
हे असंच ना बघ.
काय म्हणतो, पाणी तुझं
एवढं पाणी आतमध्ये बघ, मला पण घे.
पाणी भरपूर आहे मग.
हो पण
नाही बोलता बोलता खूप पाणी आहे.
ते पप्पा भरून ठेवतात पाणी.
अरे
अरे नाही, आम्ही जाताना बोलतो.
अरे बाजूला विहीर आहे रे, काय एवढा टेन्शन नाही.
जास्त काढला रे.
काय
हे पाणी लय आहे दादा.
बाबू ते बाबू जर साईडला घेऊन येतोस की मग तिला थोड्या वेळ सोडली असती.
हे टाकून दे म्हणजे पाण्याचं.
तिला म्हणजे झाला की म्हणजे मी येणारच नाही. तिला दाखवून फक्त घेऊन गेला असतास ना.
बरोबर मॅरिनेट झालाय, काय टेन्शन नाही.
हे बघ किती पाहिजे बारीक.
पूर्ण बारीक पत्ती सगळी.
नाही वास आला रे, आला वास, वास आला.
हा येणार रे बाबा. आतमध्ये आमची अर्धी माणसं चिकनचा तयारी चालली आहे आणि इकडे इस्तो पेटण्याचं काम करतायत. इस्तो पेटलाय आपला. हा आलो आलो.
बाहेर जाताना थोडं हे पुसून जावा. काय रे?
हे उचल आणि घेऊन जा.
आज त्याचा एक चुलतं भेटू दे. अंडी घे.
अंडी आता थर लावी घे की.
अंडी धुते काय?
हम्म.
अंडी पण भाजायची आहे.
ठीक आहे, शेंगा घे.
चूल पेटली की सांग.
अरे ऐक ना, मीठ नाही आणलं मीठ?
ते
ते चूल पेटली का?
मीठ, हे मीठ.
हा काय मी
पुरेल ना ते, पुरेल, खूप आहे.
ते पण टाक.
नाही, जाडा मीठ लागतो ना.
ए, ते पण टाक ना.
नाही, ते याच्यात काढायचं.
तू खाली आहे ना टाकलं पाण्याचा बाबा खाली.
कांद्याचा.
हा काय?
अरे अजून फुल टाका तू खाली आणि वरती मस्त चोंबी आहे. खाली मडक्याला लागलं नाही पाहिजे, पाल्यावर जायला पाहिजे.
नाही नाही, पाल्यावरती जाणार काय?
आणि खाली शेंगा.
हा भाग वरती होणार आहे.
हा, उलटा होणार.
मग
शेंगा शेंगा.
कबाबची तयारी, कबाब चालू आहेत आपले.
हे लगेच पाठवा व्हिडिओ. आज आता टाकतो हुक्का मारता इंस्टाग्रामवर. सूरज.
अरे बरं, हा डुक्कर उठला म्हणजे धूर येतोय.
गुरु आधी जास्त नको टाकू.
लाकूड पेटव, लाकडं पाहिजे.
ही ऑर्डर कोणाची आहे?
थोडं चहा ते काटकं थोडे असतात. नाही नाही, जास्त चेक नको ते. हे आता याच्यावरच चेक करतो.
हे ना भीषण असून हा मी जातोय टॉयलेटला.
कसा झाला चिकनचा रस्सा बघ मस्तपैकी. बस. टाक ना. ते कुठे गेलं? बस बस.
मी अजून झाड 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 कापड नाही जमेल काय?
रेडी.
तो आहे तुला.
एवढं नाही, बरोबर आहे, खराबल्या नाही काय बरोबर.
नाही, बरोबर आहे.
बरोबर झालं.
पाडला का हंटूस बोचचा? नाही नाही, बरोबर आहे तसं.
नको
बोट पाण्याच्या.
नाही, पाला इकडे तेवढा काढा, पाला इकडे टाक.
पाला साईडला टाक.
नाही ना, असू दे.
तो पालत काढ, शेंगा काढ.
ए, मिक्स आहे.
थांब जरा, थांब.
तर काय?
नंतर ना
अरे नाही, इथे काय आता इथे चालू असतो घटना.
अरे पाणी कुणी बदला?
म्हणजे
भांडा फोडला.
बरोबर आहे, तो भागलाय बरोबर. कुठलं वाटतं?
मडका फोडून टाकला डायरेक्ट.
मीठ मीठ मारलं, ए मीठ मारला होता ना?
हा?
मीठ मीठ मारला होता का?
हे बाउंड्री चार.
हो, हे मीठ मारला होता रे.
थोडं पुढे होता.
मीठ नाही मारलेला आहे.
त्याला खाता सुटले.
मीठ.
चिकन सोड.
बसा. उलटा कर ना. हा, पहिला व्हिडिओ करतो.
मित्रांनो, रात्री आपलं लेट झालं जेवायला आणि नंतर आपण काही व्हिडिओ बनवले. आता कंटिन्यू करतो. सगळे फ्रेश होऊन आम्ही जरा बाहेर असं नदीच्या साईडला आलो आहे जेवण्यासाठी.
सुंदर असं जागा आहे, मस्त स्पॉट आहे. हे बघा, इकडे जरा जेवणाची तयारी चालली आहे. मस्त स्पॉट आहे. आणि पुढचा व्हिडिओ बघूया. आणि आज रात्री आपण मुंबईला निघणार आहे. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
टांगला जाऊन
मित्रांनो, माकडं आता लोकवस्ती कमी झाल्यामुळे पूर्ण गावापर्यंत येतात आणि घरांचंही नुकसान करतात. हे बघा किती आहेत समोर. आणि आता आम्ही पवारवाडीच्या रोडला उभे आहे बाहेर.
समोर बसलाय बघ, समोर बघ.
दुपारचं जेवण झाल्यावर आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो आहे. त्यांना चहा प्यायची होती. तिथूनच आपण घरी निघणार आहोत.
तुला काय पाहिजे? पाणीपुरी.
चला, मुलं क्रिकेट खेळतात, आपण पण जाऊया खेळायला तिकडे, कारण ओपन असं खेळायला मुंबईला मिळत नाही कधी, गावालाच फक्त मजा येते. बॉलिंग.
अरे
नाला टाक नाला. ओ बा, खतरनाक खतरनाक.
बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक. हा ए, राहुल राहुल बॉल घे, राहुल बॉल घे.
गेला माडी कोणी गेला तो?
चला उद्या येऊ केलं उद्या.
मित्रांनो, आपला दुपारचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आज आपण क्रिकेट खेळायला आलेलो. पूर्ण शूटिंग करायला भेटली नाही. आपले सगळे मित्र आहेत खेळताना.
त्याला टाकतोस ना.
आणि आता पोरं ते घाबरते तुम्ही करतो. हो,
काय बोलताय
ते जरा हॉटस्पॉट दे ना गुड्डू.
राघू?
यो यो, चल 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 चल, ये यो.
का रे? मग तेच बोलतो, जास्त रश असेल तर आपल्या गोरेगाव ट्रेन.
बघा तुला पकडेल तो गणू.
पाहून करणार काय तो?
बघ तर यो.
हा माहीत काय काय काय.
हबा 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 हबा, मी नाही हबा. हा
गाडीचं बोलवत होत ना, ती गाडी तू त्याला घेऊन दुसरी घ्यायची बोलत होतीस ना.
चल.
माझ्याकडे नको येऊ, माझ्याकडे काही नाही. तिकडे आहे, तिकडे आहे सगळं. अरे थांब, थांब. ए, तिकडे तिकडे तिकडे.
खतरनाक आहे रे तू. मित्रांनो, रात्रीचं जेवण आटपून आपल्या घरी जेवण बनवलं होतं आणि ते आटपून आता आम्ही मुंबईसाठी निघणार आहोत.
इकडे काय आपल्या झोप म्हणजे हे होणार नाही.
आता आपण आलो पवारवाडीमध्ये आणि दापोलीमध्ये 2 दिवस फिरलो आपण आणि तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच. आणि त्याच्यानंतर आत्ता गाडी आहे आपली 11ची, दापोली नालासोपारा गाडी पकडायची. 2 दिवस मस्त मजा केली. आपले मित्र सगळे आहेत तिकडे, सचिन गुरव वगैरे आहेत आपले मित्र सगळे.
नाही सोमवारी.
आणि व्हिडिओ बघा आणि आवडलं तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय त्रुटी आढळल्या तर नक्की आम्हाला कळवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्याच्यामध्ये बदल करेन. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.